विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी निवृत्त शिक्षकांनी मार्गदर्शन करावं, आमदार यड्रावकर यांचं वक्तव्य. राजापूर खिद्रापूर राजापूरवाडी हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेंद्र आप्पासाहेब मानगावे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री ए डी शिरोटे होते, तर शिरोळ तालुक्याचे आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते निवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, आज इंग्रजी माध्यम शाळांचं प्रमाण वाढत असताना आपण घडवलेल्या संस्थेच्या वाढीसाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आठवड्यातून दोन चार वेळा निवृत्त शिक्षकांनी शाळेत येऊन विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात व शिक्षकांना मार्गदर्शन करावं. ते पुढे म्हणाले, पस्तीस वर्ष शिक्षक म्हणून काम करताना असंख्य विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवलं जातं, त्यामुळे निवृत्तीनंतरही समाजकार्यात सक्रिय राहून योगदान द्यावं असं ते सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून एडी शिरोटे यांनी शाळेच्या सुरुवातीच्या काळातील अडचणी व मदत करणाऱ्या व्यक्तींचा उल्लेख केला. या शाळेसाठी राजापूर, खिद्रापूर व राजापूरवाडी या तिन्ही गावातून मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्यानं आज ती सुस्थितीत उभी आहे असं त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अनिल ठिकणे, बाळासो पाटील, एस डी पाटील उपस्थित होते. तर तसेच राजापूर सरपंच सौ गीता दिवटे, माजी उपसभापती रविकांत कारदगे, राजापूरवाडी सरपंच रावसाहेब कोळी, तसेच दानू पाटील, रावसाहेब रायनाडे, हिदायतुल्ला मुजावर, सुरेश यड्रावे, रमेश पाटील, सोनाबाई पाटील, आप्पासो खोत, वाल्मिकी कोळी, मोहन ढवळे, जावेद जमादार यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशाल पाचापूर यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत विठ्ठल ढवळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विठ्ठल पाटील यांनी मांडले.